NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
शिवगर्जना प्रतिष्ठान करत असलेले काम समाज प्रबोधनाचे व समाजासाठी भूषणावह असल्याचे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केले आहे. माणिक चौकातील एकमुखी दत्त मंदिरासमोरील शिवगर्जना प्रतिष्ठानने घडवायची असेल उज्ज्वल भविष्याची पिढी तर सोबत हवी ए आय रोबोटिक्सची शिडी हा देखावा सादर केला. या देखाव्याचे उद्घाटन खासदार लंके यांनी केले. यावेळी ते बोलत होते. प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक योगीराज गाडे, ओमकार सातपुते, बाळासाहेब बोराटे, दिलदार सिंग बीर, भैया परदेशी, प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल वालकर, उपाध्यक्ष महावीर शिंगी, सचिव श्याम भूमकर, खजिनदार गणेश दहिंडे, सहसचिव दादासाहेब बाबर, हेमंत हरबा, तुषार पोटे, रोशन गांधी, महेश कबाडे, प्रसाद कपिले, प्रणव चोरडिया, रोहित बोथरा, पराग परदेशी, प्रतीक बोगावत, बाबूशेठ संदेश देण्याचे काम करीत असून प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखावा आधुनिक जगाची माहिती देत आहे. यात तेरा फुटी रोबोट आहे. यानं पंचेचाळीस फूट उंच झेप घेते. आम्ही बसवलेला गणपतीही पर्यावरणपूरक असून तो कागदाच्या लगद्यांपासून बनवलेला आहे.